दहिवडी पोलीस ठाण्याला जिल्ह्यात नंबर मिळवून दिल्यानंतर दहिवडीतून म्हसवडला बदली झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या सातत्यपूर्ण कामगिरीचा धडाका कायम ठेवलाय. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील मोटेवाडी, वरकुटे, म्हसवड तसेच वडजल या ठिकाणावरून दोन अल्पवयीन मुलींना अज्ञात व्यक्तींनी अज्ञात कारणावरून तक्रारदाराच्या रखवालीतून फूस लावून पळून नेल्याप्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने गुन्ह्याचे गांभीर्य समजून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या तपासाची चक्रे वेगवान गतीने फिरवली. तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे या दोन्ही गुन्ह्यातील अपहरण झालेल्या मुली आणि त्यांना घेऊन जाणाऱ्या दोन्ही अज्ञात मुलांना पंढरपूर आणि कराड या ठिकाणावरून शिताफीने ताब्यात घेतलं आहे. या गुन्ह्यांचा तपास स्वतः सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे करत आहेत. ही कारवाई अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, महिला पोलीस हवालदार मैना हांगे, police Naik Amar Naranwar, police constable Navnath Shirkule, police constable Anil Waghmode यांनी केली.